नमस्कार मित्रांनो, हे बघा रानात काम करा आणले लेकरं इकडं. म्हणजे जरा रानात काम करा.
लाडू खा लाडू.
लाडू <laughs> लय शानी लाडू. तर लाडू खायचं आले जवळ, गणपती आले जवळ. गणपतीला नको नको बाबा, तसला लाडू मला नाही आवडत.
खा ग खा.
लाडू घेऊन आली बघा मला खायला. कशा तर मातीचा. ती लाडू खाल्ल्यावर मला दवाखान्यात ना ऍडमिट व्हायला लागल,
वा.
माती एवढी खाल्ल्यावर. तर हे इकडे चालू आहे गणपतीची, गणपती बनवायचा त्याला मातीचा. तर माती चाळाय चालू आहे. तर आपला गणेश कसा गणपती बनवतोय बघा.
अजून तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओ मध्ये आम्ही चिकुल कसा केला, आम्ही गणपती कसा बनवला.
तर मित्रांनो, दिव्या चालली काम करायला, खडी वाळू उचलायला.
हे गणपतीची माती व काय माती गोळा करायला,
मग कुठे चालली? गणपतीसाठी मन, गणपतीसाठी माती गोळा करायला चालली.
गोळा करायची.
मला वाटलं खडी वाळू उचलायला चालली.
चल माशाला बघ आम्ही किती माती चालली. धर.
तर दिव्या आपली तिकडं गणेश तो का गणेश लागला गणपती बनवायला, माती चाळायला लागले. हा उचल खडी, वाळू खडी उचलणारी बाई आहे.
कामगार नाही मी, कामगार आहे काय?
कामगार आहे कामगार.
काय
स्लॅबला बांधकामाला.
आमचे जे घर आहे का ना अक्क, हे घर ते मीच केलंय.
लय शानी तू कीर्ती. तुला एक तांब्या उचलतो का?
मग ती कसली टप्प्या टप्प्या उचलली मी.
15 किलोची नाही, 15 नाही, 35 किलोची म्हण. ही उठला बा गणेश. कसली माती चाळताय रे? एवढी बारीक माती लागते होय, इतकी छोटी छोटी. हो
ह्या चायनीन चालतोय.
वा लय शानी.
पिठात चायनीन देते का?
आता पुरणाची चाळणी घेतली ती घेतली, आता पिठाची चाळणी घेते का?
अगं पिठात चाळणीला बारीक निघतं बारीक बारीक.
ही बघा पुरणाची चाळणी आणली बाहेर, धुवून बिवून ठेवतो मग. आणि काय आता पिठाची द्यावी का तुम्हाला?
बाबा एवढी बारकी माती लागते पण आम्ही एवढी ठेवणार आहे. काय करायचं?
किती माती लागते त्याला?
हा
लय गोळा करायची पाठी भरून.
तर गणेशनं आपल्या शाळेत बनवला, त्याचा फोटो टाकला नाही पण तुम्हाला एक फोटो येते त्या गणेशनं त्याच्या मित्रानं शाळेत बनवलाय. दिव्यात तर मंडी लय भारी बनवलाय. नंबर काढायचा ते पहिला, दुसरा, तिसरा. कितवा नंबर येईल तुमच्या गणपतीचा?
येईल की पहिला.
तुमच्या शाळेत तुमच्यासारखा
ह्यांच्यापेक्षा चांगलं होतं गणपती तिथं.
नाही. वली माती आहे रे त्या पाय, ती चाळत नाही लवकर.
खालची खालची खणून काढली त्यानं.
वरची काय येतं रान निभार आहे, कसलं रान आहे आणि ह्याच्यातनं कवा माती निघायची तुम्हाला?
चालवायला जाय पाहिजे चालवायला.
वय लोकांच्या रानात गेल्यावर म्हणते. काय घ्यायला लागले ते.
नाही, मग चिचुरीला जायचं.
तिकडे ते खेड्या गावात गेल्यावर ना तुम्ही काय जरी आणलं तरी काय म्हणत नाही ती, पण इकडे लोकांच्या नुसतं दुसऱ्याच्या रानात घुसलं ना लगेच कालवा करतात माणसं. खेड्या गावात काय बी देते ते फ्री मध्ये. <laughs> इथं शहरात
नाही, नाही, मग इकडंच आहे.
ते खेडा आहे बाई.
मग काय?
खेड्या गावात ते काय बी देते ती, रानातली भाजीपाला सुद्धा फ्री मध्ये देते ती, पण इथं <laughs> फ्री मध्ये तुम्हाला साधं काय सुद्धा भेटत नाही. काय घ्यायचं म्हणजे 10 रुपये 15 रुपये.
सांगू आम्हाला फ्रीमध्ये काय भेटतं?
काय?
तुझ्या हातचं जेवण.
जेवण होय. अगं मी खेड्यातलं सांगितलं का, खेड्या गावात तुम्ही काय बी घ्या फ्री मध्ये बोलवून देते ती.
या घेऊन जावा.
इथं रानात जर तुम्ही पाऊल टाकला ना कालवा करत बाहेर येतील माणसं. बरोबर आहे का नाही कमेंट करून सांगा.
बरोबर आहे की. का घुसला म्हणतील आमच्या रानात?
कारण की आपण चिंचोली खेडेगाव आहे, तिथं काय बी देतात फ्रीमध्ये भाजीपाला, बोलवून येऊन सांगते ती येऊन घेऊन जावा. इथली माणसं कुठून कुठं तर 10-20 रुपये येते तिकडे ते बघते.
मम्मी, ए मम्मी, इकडं बघ जरा माझ्याकडे. मला तर हेच कळलं नाही, हे उन्हाळा आहे का पावसाळा आहे?
का?
पावसाळ्यात पाऊस पडत सोडून ऊनच चपकतंय का चल?
चपकतंय वय. मग दिवसा ऊनच चपकणार ना.
पाऊस पडा पाहिजे असं थर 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 थर.
दिवसा ऊन चमकणार.
चपकणार ग.
तर हे चालू आहे ह्यांचं इथं बनवायला माती.
मग बनली माझी इथं.